सर, शेवटचा प्रश्न, किनवटमध्ये मागासवर्गीय मुला मुलींच्या हॉस्टेलसाठी जागा उपलब्ध होत नाहीये, त्यासाठी काय प्रयत्न होत नाही?
मी आजच आता समाज कल्याण अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, माझ्यासोबत आमदार आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे. माझं टार्गेट या महाराष्ट्रामध्ये 25,000 विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये ठेवण्याचं आहे. म्हणून आताच मी त्याची घोषणा त्यासाठीच करायला इथं आलेलो आहे. किनवटमध्ये मुलांचं हॉस्टेल हे 100 मुलाचं हॉस्टेल इथं होईल. यांच्या मतदारसंघामध्ये हिमायतनगरमध्ये एक 100 मुलींचं हॉस्टेल आम्ही तयार करतोय आणि माहूर येते तिथे एक 100 मुलींचं असं हॉस्टेल, त्या तिन्हीकडे मी आज त्याची घोषणा करणार आहे आणि येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये याचं कामाची सुरुवातसुद्धा होईल. याला एकंदरीत खर्च जवळपास 15 ते 20 कोटी रुपये येईल.